शिंदे गटाच्या शिवसेनेची रत्नागिरीत महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. रत्नागिरीतील पदाधिकारी कार्यकर्त्यांची बोलावली होती बैठक रत्नागिरीत हाँटेल विवेक मध्ये संपन्न झाली बैठक. या बैठकीला पालकमंत्री उदय सामंत होते उपस्थित होते. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात आपली भूमिका बैठकीत मांडण्यात आली. यावेळी सर्वांनी एकमताने किरण सामंत यांनाच उमेदवारी मिळाली पाहिजे अशी भूमिका मांडली. ज्यावेळी किरण सामंत यांचं बैठकीच्या स्थळी आगमन झाल्यावर कार्यकर्त्यांनी त्यांना उचलून घेत व्यासपीठावर नेले तसंच जोरदार घोषणाबाजी कार्यकर्त्यांनी यावेळी केली. यावेळी शिंदे शिवसेनेकडून जोरदार शक्तिप्रदर्शन करत किरण सामंत यांच्या उमेदवारीची मागणी कार्यकर्त्यांनी लावून धरली. भाजपच्या बूथ कार्यकर्ता मेळाव्यानंतर शिंदे गटाची ही पहिलीच बैठक होती. तर यावेळी भाषण करताना कार्यकर्ते यांनी दाखवलेलं प्रेम तसेच आपलेपण यामुळे भारावून गेले असता काही काळ किरण सामंत भावूक झालेले पाहायला मिळाले.
मला आपण इथे बोलावलं, मी बाहेर होतो, मला इथे बोलवलं, एवढं प्रेम दिलं, त्यामुळे उदय मुख्यमंत्री साहेबांकडे मागणी तर करणारच आहे. पण उदयला मी हे पण सांगेन की मुख्यमंत्री साहेबांकडे मागताना म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विश्वासात घेऊन, नारायण राणे साहेबांना विश्वासात घेऊन आपण ही सीट मागूया. तसंच भविष्यामध्ये महायुतीचा मुख्यमंत्री परत 2024ला निवडून येण्याकरता आपण ताकदीने प्रयत्न करू. आणि काल जो कोण आमदार बोललाय त्यांना मी सांगू इच्छितो की त्या ठिकाणी काही झालं तरी निलेश राणेंचा विजय हा कमीत कमी 50,000 मतांनी आणि पूर्ण ताकद लावून करणार हा शब्द देतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र.